करताना मला एक विचार आला, मी माझा जर संघर्ष सांगितला तर त्याच्यावर Picture बी निघू शकतो, पण संघर्ष सक्सेस झाल्यावर लोक ऐकतात. अनसक्सेसला कोणीही कुत्रं विचारत नाही. आता मी काही बी बोललो ना, लोक म्हणणार साला खरं बोलतोय. जेव्हा काळ वाईट होता का, परिस्थिती वाईट होती, तेव्हा कोणी नातेवाईकांनी विचारलं नाही, कोणी मामाने विचारलं नाही, कोणी चुलता काका पुतण्याने विचारलं नाही. आज त्याचं काही काम असेल तर ते सांगतात, कांगणे सर महापुतण्या आहे, कांगणे सर माझ्या मामाचं पोरग आहे, कांगणे सर महामित्र आहे. कधी कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है, जब नाकामयाब होते तो पूरी दुनिया तुम्हारे खिलाफ होती है. इसलिए कामयाब बनना सीखो. तुम्हाला तुमच्या व्यवस्थेचा राग आला पाहिजे. मला वाटलं साला आपण तर एवढे सर्व गोष्टी आहेत आपल्याकडे, घालायला कपडे तरी आहेत, जिथं कुठलीच व्यवस्था नसताना ते माणूस जर अख्ख्या जगाचा आयडल बनू शकते, तर आपण थोडीफार मेहनत करून एखाद्या एरियाचा तर आयडल बनू शकतो ना. हा अभ्यास मी पहिल्यांदा केला. हे मला करावं वाटलं. वर्ग सहावीला म्हणजे एकोणीस एप्रिल दोन हजारला माझी आई वारलेली आहे आणि दोन हजार चारला मी मॅट्रिक परीक्षा पास आहे. तर दोन हजार ते दोन हजार चार पर्यंत मला सावत्राईनं एकदाही शाळेत डबा दिला नव्हता आणि मी एकदाही कोणाला म्हणलो नाही की डबा काऊन नाही नेला. मला माहित होतं आने वाला वक्त है, चला बदल देंगे, कुछ अलग करके दिखाएंगे. नोकरी लागताना विचार केला, काय होईल माहित नव्हतं, करून दाखवलं. इथं सुरुवात आहे. कई हार बाकी है, कई जीत बाकी है, कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है. यहां से कर ली है मैंने मेरे जिंदगी की शुरुआत. ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है. सुरुवात आहे ती. करायचं होतं काहीतरी. अरे राग आला पाहिजे, नुसतं भाषण दिलं होत नाही. परावर्तन. गाडीत बसलो, उद्याचं चॅलेंज मला स्वीकारता आलं पाहिजे. पोराला काय शिकवायचे, नवीन अपडेट काय द्यायचे. म्हणजे मी इथं भाषण द्यायला बसलो तर घरचा कार्यक्रम वाजेल का नाही? जे क्लास आहे ते गोरगरिबाचा पोरगा एक आशा घेऊन माझ्याकडे आले, त्याला मला काहीतरी शिकवायचंय. उद्या मला त्याला शिकवायचं तेलंगणा निवडणूक, मी वाचणार कधी? गाडीत बसून. का? त्या पोराची माझी नाळ तुटली ना पाहिजे. मोठा कोणा केलंय? लेकर आहे ना. रील स्टार नाही मी. काही लोक चित्रे चाळे करून रील स्टार होतात ना, आपण रील स्टार नाही, आपण रिअल स्टार आहे. आपल्या नजरेतले तरी आपण रिअल स्टार पाहिजे, रील स्टार नाही. लोकांनी फॉलो, लाईक, कमेंट, शेअर साठी आपला जन्म झाला नाही. जगाची लोकसंख्या आठ अब्ज, करत्या करणी त्या परमेश्वराला तुमच्याकडून काय अपेक्षा आहे त्या तुम्ही पूर्ण करून दाखवल्या पाहिजे. समाजात तुमच्याकडून काही इच्छा आकांक्षा धरल्या पाहिजे आणि ते करता आलं तर आपलं काही खरं आहे. मायबापाला विनंती आहे, पोरीला पोराला सोबत जेवायला बसवा. बसताना समाजात काय चाललंय याच्यावर चर्चा करा.
समाजात काय आहे? एखादा पोरग गरिबीतून एमबीबीएस ला कसं लागले याचं उदाहरण पोरीला सांगा. त्याच्यानंतर अननोन एखादा व्यक्ती तुझ्या मोबाईलमध्ये कस काय त्याचा नंबर येऊ शकतो याची विचारणा करा. किराणा दुकानदाराचा मोबाईल नंबर इथं काय कामाचा आहे? बापाचं काम आहे का नाही? आपल्या पोरीचे कपडे बदलले, माईचं काम आहे का नाही? हे लक्ष कोणा ठेवायचं? आपण भीम कन्या म्हणलो तर ते सूट झालं पाहिजे, तसं राहायचं. दलिंदर चाळे करायचे नाही. आपण जगात एंटरटेनमेंट म्हणून जन्माला आलो नाही. आपल्या अस्तित्वाची परख लक्षात ठेवली पाहिजे. कारण का एकशे अडतीस कोटी लोकसंख्या आहे. चौदा एप्रिलला जगातला प्रत्येक माणूस त्या महामानवाचं स्टेटस ठेवतो, कारण त्यांनी पहिले स्टेटस निर्माण केलं म्हणून. आपल्याला सांगावं लागतंय महाबड्डे मग स्टेटस ठेव. किती भिकारचोट आहे. आपल्याला सांगावं लागेल महाबड्डे स्टेटस ठेव, है ना? हा हा स्टेटस ठेवणाऱ्या लोकांचं स्टेटस नसतंय. ज्याचं स्टेटस असतंय का लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवतात. म्हणून पहिले स्वतःच स्टेटस बनवायचं शिका. पोरगी आहे, मी काय म्हणलं, बाप आहे आपला. आपला बाप सकाळी उठलो आपण, उठल्याच्या नंतर पाया पडलोय. पाया पडल्यावर बापाकडे स्माईल दाखवायची. कॉलेज ट्युशन क्लासला जाय, माईला बोलवायचं, आईकडे, आईच्या पण पाया पडायचं. आईच्या पाया पडली, कॉलेजला गेली, पुस्तकात काय वाचायचे, कशानं तुला बदल होणार आहे, कोणालाच वेळ द्यायचा नाही. का? दहावीच्या मैत्रिणी दहावीपर्यंतच असतात, अकरावी बारावी मैत्रिणी बदलत असतात. अकरावी बारावीच्या मैत्रिणी अकरावी बारावीपर्यंतच असतात, क्लासच्या मैत्रिणी वेगळ्या असतात. त्याच्यानंतर लग्न झालं तर घराच्या शेजारनी तुझ्या मैत्रिणी असतात, बदली झाली तिथल्या तुझ्या मैत्रिणी असतात. मग परमनंट नातं एकच आहे, तुझ्यासाठी जो दिवस रात्र जगतो ते तुझा बाप आणि तुझी माय, त्याच्यासाठी तुला जगायचे. मित्र मैत्रीण काही नाही सध्या, पहिलं काम आहे. आणि मग तुझ्या बापाच्या तू पाया पडली, माईच्या पाया पडली, ट्युशनला जाय, क्लासला जाय, कॉलेजला जाय. तुझा बाप दारू पितो ना, संध्याकाळचे सहा वाजतील, तुझ्या बापाचा मित्र तुझ्या बापाला बोलवेल, कुठतरी दारू प्यायला बसतील. दारू प्यायला बसताना बाप ग्लासमध्ये दारूही होतेल आणि तो भरलेला ग्लास नेमका पिणार तेव्हा आपल्या बापाच्या डोक्यात एक विचार येणार, यार सकाळी माझ्या काळजाचा तुकडा माझं लेकरू माझ्या पाया पडलं होतं, क्लासला ट्युशनला कॉलेजला जात असताना दोनदा दोनदा वळून माझ्याकडे पाहू लागलं आणि दोनदा दोनदा वळून पाहत असताना ते स्माईल देऊ लागलं. आज जर मी दारू पिऊन गेलो तर त्या माझ्या काळजाच्या तुकड्याला, माझ्या लेकराला मी कोणत्या तोंडानं तोंड दाखवू, त्या दिवशी तरी आपला बाप दारू पिणार नाही, हा शब्द आपला आहे. म्हणून परिवर्तन आपल्या घरात आपण करायचं, सुरुवात आपण करायची. आणि ती सुरुवात आपण केली नाही तर नुसते भाषणानं परिवर्तन होणार नाही, भाषणानं जग बदलणार नाही. काय करायचं करा, थोडी मेहनत घ्या. मायबापांना विनंती आहे, लेकरांकडे लक्ष द्या. पोरी हो, सूर्य मावळण्याच्या अगोदर या गावातून आपला बाप घरी येतो. सूर्य उगवण्याच्या अगोदर आपला बाप शेतात जातो, आपला बाप दुकानला जातो, आपला बाप कोणाच्या कामाला जातो. आपला बाप सार्वजनिक ठिकाणी येत नाही, सार्वजनिक ठिकाणी आपला बाप बोलत नाही. कारण बोलताना आपल्या बापाचे कपडे आडवे येतात, बोलताना आपल्या बापाचं अज्ञान आडवे येते, बोलताना आपल्या बापाची गरिबी आडवी येते. पण तू अभ्यास केला, तू सिरियस झाली, तू या मैत्रित्व पुस्तकासोबत जमलं, त्या पुस्तकाच्या पानात त्या बापाच्या चेहऱ्यावर पडलेल्या सुरकुत्या तुला दिसल्या, त्या पुस्तकाच्या पानात त्या मायेची फाटलेली साडी तुला दिसली आणि तू सिरियस होऊन अभ्यास करायला लागली. अभ्यास केल्याच्या नंतर तुझा रिझल्ट आला P S I, S T I, S O, M P S C, deputy collector. ह्या ज्या गावात या बापाला कोणी विचारलं नाही का, त्या गावाच्या चौकात तो बॅनर लागतंय, त्या बॅनरवर इकडे फोटो तो असतो आणि दुसरा फोटो त्या बापाचा असतो, खाली असते शुभेच्छुक गावाचं नाव. जो बाप सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात जातो आणि सूर्य मावळल्याच्या नंतर शेतात येतो का, तोच बाप नऊ वाजता उठो. नऊ वाजता उठल्याच्या नंतर जे कपडे मळालेले असतात का, ते टाईट धुवून आपला बाप त्या ठिकाणी येतो. कुठतरी सार्वजनिक ठिकाणी बसायची जागा असती, एखादी हॉटेल असती, एखादा चौक असतो, त्या ठिकाणी आपला बाप येतो. स्थानिक लोक काय बोलतात त्या चर्चेमध्ये सहभागी होतो. आपल्या बापानं कधीच कोणाला विचारलं नसतंय चहा पाण्याचं. आपला बाप त्या लोकांना म्हणतो चहा घ्यायचा का, आपला बाप त्या लोकांना म्हणतो बिडी प्यायची का, कट्टा खिशातला काढतो. म्हणजे आपल्या बापानं कधी कोणाला चहा पाजला नाही, आपल्या बापानं कधी कोणाला बिडी पाजली नाही, आपल्या बापानं कधी कोणाला पाणी विचारलं नसेल का? त्याची परिस्थिती आडवी आलेली आहे, त्याची व्यवस्था आडवी आलेली आहे, त्याचं शिक्षण आडवं आलेलं आहे. पण तो बाप त्या लोकांना विचारतो चहा घ्यायचा का, आणि चहा घेत असताना स्वाभिमानानं आपला बाप आपल्या त्या बॅनरकडे पाहत असतो आणि ज्याला चहा पाजलाय त्याला म्हणत असतो नाद करायचा नाही, पोरगी आपली आहे. <clears throat> का म्हणजे त्या बापाला कुठं बसवायचंय, कोण्या ठिकाणी बसवायचंय, कुठं सन्मान मिळवायचा याची ताकद तुमच्यात आहे. मग काय करायचं करा, खूप अभ्यास करा.